हॅलो.
हॅलो,
नमस्कार, मी श्री शाहू छत्रपती महाराज यांच्याकडून बोलत आहे.
बोला की.
महाविकास आघाडीकडून कोल्हापूर लोकसभेच्या अधिकृत उमेदवारी श्री शाहू छत्रपती महाराजांना जाहीर झाले आहे.
बर.
तरी सात मे रोजी हात्या चिन्हासमोर बटन दाबून महाराजांना साथ द्यावी ही नम्र विनंती.
महाराजांना साथ करा. महाराजांचं काँग्रेसचं पक्ष चुकीचं आहे ना.
हा साहेब.
महाराजांना साथ आहे आमची, पण त्यांनी जो पक्ष घेतलाय ते देशद्रोही पक्ष आहे हो तो.
हा साहेब.
हं?
असं साहेब आपला विचार आहे साहेब तसं.
होय दादा, बरोबर आहे. महाराजांना एकदम आम्ही प- ह्याच्यावर एकदम एक नंबरच्या ह्याच्यावर मानतोय आम्ही.
हो साहेब.
पण जे अ, तुम्हाला सांगा, हिंदूंच्या विरोधात सगळ्या कारवाया मुसलमानांच्या आपल्या ह्यांच्या काँग्रेसच्या वक्फ बोर्ड असेल, मग तरी पण कसं येणार सांगा की?
हा साहेब. त्यासाठी तर त्यासाठीच तर साहेब आता हिंदुत्वासाठी आपले महाराज त्या पक्षामध्ये गेले तर तिथून अपेक्षा होणारच नाही ना हिंदुत्वाबद्दल.
हिंदुत्वासाठी हिंदू विरुद्ध पक्षात गेलेत
नाही, तिथं जाऊन मग सगळी हिंदुत्वच होणार ना मग.
कसं?
अपक्ष आपले महाराज बोलणारच नाहीत हिंदुत्वाबद्दल.
अहो पाचशे ऐका की, पाचशे त्रेचाळीस लोकसभेच्या मतदारचे हे आहेत, सीट आहेत, त्याच्यामध्ये साहेब अ, सा- महाराज एकटे जाणार.
हा साहेब. हा साहेब.
मग पुढे जाऊन कसं होणार सांगा बघूया. हे फक्त
महाराज हिंदुत्वासाठीच कट्टर राहणार ना, का ते काय विरुद्ध बोलणार नाही कुठल्या.
कसं राहणार सांगा की. अहो तुम्ही ज्यांच्या बाजू त्यांच्या ज्यांच्या तिकीटावर, हां काय म्हटला?
अहो राजा आहेत ते, मराठा राजा आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारस आहेत ते.
नाही, त्यात काहीच दुमत नाही आहे.
मराठा हिंदुत्वासाठी कुठं बोलतील.
नाही, ते म्हणले काय पण म्हणत असतील, मला त्यांच्याशी ऐका ऐका म्हणले काय पण म्हणत असतील की अ, दत्तक वगैरे, आम्हाला त्याशी लेणंदेणं नाही.
पक्ष कुठले बी असू दे. हा.
आमचं लेणंदेणं फक्त काँग्रेसशी आहे.
हा.
काँग्रेस विरोधात एवढ्या असताना सा- म- महाराजांनी तिकडं का घ्यायचं? अहो त्यांची स्वतःची जमीन आपली ह्यांची कुठली मुस्लिम बोर्डांची, ती वक्फ बोर्डाने घेतली का नाही सांगा बघूया.
हा साहेब.
आठ महिन्यापूर्वीची बातमी आहे ती.
होय साहेब.
मग ती सम- जमीन जर वाचवू शकत नाही सोमवार स्वतःची, तर आमच्या जमिनी काय वाचवणार आहेत ते? बरोबर आहे ना?
सर, जनतेसाठी दिलेली का काय केली साहेब आपल्या इथं महाराजांनी?
अहो मी म्हणतोय, अहो मी तुम्हाला म्हणताना कळून झाले, महाराजांनी भरपूर केलं हो, पण पक्ष चुकीचा आहे. मी तुम्हाला ते सांगायला लागलो, पक्ष चुकीचा आहे. काँग्रेस पक्षाने कडून महाराजांनी तिकीट घ्यायला नको पाहिजे होतं, लढवायला नको पाहिजे होतं.
सर, ह्या पक्ष नाही, माणूस बघून मतदान करा ना.
कसं होणार सांगा बघूया. लोकसभेत जाणार, देशाची निवडणूक आहे, माणूस बघून निवडून ते काय आपली ग्रामपंचायत निवडणूक आहे, माझा चुलत भाऊ उभा राहिलाय, महाराज उभा राहिले, तसं नाही ना.
तसं नाही साहेब. महाराज हिंदुत्वासाठी करणार ना नक्की तिथं वर पण. ते काय
कसं करणार सांगा की तुम्ही दादा, एकटा माणूस कसा करणार सांगा.
हो
बरं मी म्हणतो सगळी बरं मी म्हणतो सगळी समजा तीनशे जर काँग्रेसच्या जर आल्या आणि जर तो काय तो राहुल गांधी परवा काय म्हणला की कुठला हेरिटेज ऍक्ट तो जर आणला, अंमलात आणला त्यांनी, तर मग आमच्या जमिनी पण जायच्या आणि को- त्याला बोलणार कोण?
करू शकते ना महाराज. हा साहेब. हा.
वक्फ बोर्डाची जमीन घेतली त्याला सुप्रीम कोर्टात दाद घेत नाही सुप्रीम कोर्ट. तुमच्या आमची काय जमिनी आहेत सांगा बघू तुम्हाला.
हा साहेब.
तुमचं नाव काय?
माझं नाव सार्थक जाधव.
जाधव, शार्दूल जाधव. मग एकदा ते तुझी समज जमीन असेल, ती जमीन जर त्या वक्फ बोर्डाने घेतली तर आपण कुणाकडे जायचं सांग बघूया.
हा साहेब. हा साहेब.
होय साहेब.
तू दादा म्हणजे तू तुझं तू वैयक्तिक बघ.
तुम्ही आपली
नाही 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 मला साहेब वगैरे म्हणू नको, मी तुझ्याच वयाचा आहे मी.
तसं नाही साहेब, तुमचं ते वैयक्तिक डिसिजन आहे.
हां, वैयक्तिक नाही माझं, नाही नाही वैयक्तिक माझा विषय नाही आहे तो.
आता मी तर तुम्हाला महाविकास कसं सांगू?
तू तुझा पण तोच विषय आहे. उद्या जमिनी वगैरे आपल्या गेल्या ना तर लय वाईट कंडिशन आहे.
ओके साहेब, धन्यवाद.
ठीक आहे, हां.